मंडळी, उत्तर काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील नेसरी येथील घटप्रभा नदीच्या काठावर असलेल्या आणि सर्वांचे श्रद्धास्थान असलेल्या काशिलिंग मंदिरात आज आपण आलो आहोत. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे मानले जाते, तर इतिहासकारांनी या मंदिराची दुसरी बाजू मांडली आहे. चला तर मग पाहूया हे असे अनोखे तसेच आगळेवेगळे मंदिर आणि जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
नमस्कार मंडळी, मी प्रदीप. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवा व्हिडिओ. कोल्हापूरपासून साधारण पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावरती असणारे नेसरी हे गाव आहे. याच गावामध्ये हे पुरातन मंदिर आहे. या मंदिराबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत शिवयोगी बाबूराव हिरेमठ. या मंदिराबद्दल सर्व माहिती ते आपल्याला सविस्तर सांगणार आहेत. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून इथे आम्हाला माहिती देण्यासाठी आले आहेत. या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि या मंदिराबद्दल माहिती आपण जाणून घेऊया. चला तर मग त्यांच्याकडे जाऊया आणि या मंदिराची सविस्तर माहिती जाणून घेऊया. मंदिराबद्दल या काय माहिती आहे, मंदिराचा इतिहास काय आहे? आजपर्यंत आम्ही खूप अशा वेगवेगळ्या माहिती ऐकलेल्या आहेत. आम्हाला या मंदिराचा आज इतिहास जाणून घ्यायचा आहे.
हा अतिशय पुरातन kashiling mandir नेसरी येथे स्थापित आहे. हा काशिलिंग मंदिराचे स्थापना ही कृष्णदेवराय यांच्या कालावधीमध्ये अकराव्या बाराव्या शतकामध्ये झाली. ज्यावेळी अंबाबाई मंदिर तसेच काशिलिंग मंदिरसुद्धा हे त्याच काळी झालेलं आहे. बरोबर. तसेच ह्याला उत्तर काशी देखील म्हटले जाते. काय जे तिकडचं काशिलिंग काशी आहे तसंच ह्यालासुद्धा एक काशिलिंग देवस्थान म्हणून संबोधलं जातं. आणि इथल्या लोकांचं एक म्हणणं आहे की पुरातनापासून चालत आलेले हे मंदिर सगळ्यांचं श्रद्धास्थान असून हे एक काशीलिंगाचं सारखं जसं काशीची संस्था आहे तशीच इथंसुद्धा आहे. ही एक काशिलिंग एक संस्था असं समजून इथले लोक सगळं काही ह्या देवाची पूजना करत होते. तसेच याची संरचना बघून कीर्तिमुख व गजमुख असं ह्या मंदिराचं स्ट्रक्चर असल्यामुळं हे अकराव्या बाराव्या शतकात झालं असं आम्हाला समजतं. त्यानंतर सोळाव्या सतरा शतकाव्या शतकामध्ये जे मुघलांचा राजवट आली त्या मुघलांच्या राजवटामध्ये काही विध्वंसक विचाराचे विध्वंसक करून ह्या मंदिर ह्या स्थितीत येऊन थांबलं. आज हजारो वर्षापूर्वीचं हे मंदिर अतिशय सुंदर आणि सुबक कलाकृतीनं मांडलेलं आहे. आत गाभारा आहे, तसंच सभामंडप आहे. आणि त्यानंतर आम्ही दोन हजार एकोणीस साली बबन पाटील, धनंजय, दिलीप पाटील, शिवास्वामी असे अनेक शिवभक्त यांनी मिळून हे समोरचं स्ट्रक्चर उभा केलेलं आहे.
अजूनपर्यंत ऐकलेला इतिहास हा आहे की हे pandavkalin mandir, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हम्म.
ही एक
pandavkalin mandir हे आम्ही सुद्धा म्हणत होतो. ज्यावेळी इतिहास संशोधक कुंभोजकर यांना बोलवण्यात आलं त्यांनी ही सगळी माहिती आम्हाला दिली. ह्याच्यातलं वैशिष्ट्य म्हणजे हा नंदीच्या खाली विहीर आहे,
अजून पण ती विहीर आहे तिथे.
विहीर आहे, त्याच्यावरती झाकून वरती नंदी ठेवलेला आहे. आत गाभाऱ्यात shiv परमात्माचा हा shivling स्वरूपातलं एक ling आहे. त्या लिंगाची स्थापना महान संतांनी केलेली आहे त्यावेळच्या कृष्णदेवरायांच्या कालावधीमध्ये. आणि ह्या काशिलिंग मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेला युद्धास जात होते त्यावेळेला ह्या ठिकाणी मोठी पूजा घालून अभिषेक करून त्याची सुरुवात इथून करत होते.
चला आपण मंदिरामध्ये जाऊन त्या मंदिराचं स्ट्रक्चर कसं आहे ते सर्व पाहून घेऊया.
हा गजमुख हा गजमुख खाली उंबऱ्यावर दाखवलेला आहे. ह्या मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला नंदी दिसतो. हा नंदीच्या समोर shivling आहे आणि नंदीच्या खाली हे गोल हा रिंगणकर दाखवलेला आहे, त्याच्या खाली विहीर आहे. असं ह्या भारतामध्ये अशी क्वचितच मंदिर आढळतात की ज्या नंदीच्या खाली हा विहीर आहे. काय त्याबरोबरच आत काशिलिंग देवाची मूर्ती आहे. परत बाजूला गणेश मंदिर, गणेश तसंच देवीच्या मूर्ती आहेत. हा कीर्तिमुख समोरचा हा समोरचा स्ट्रक्चरचा हा भाग आहे, ते पडल्यानंतर आतल्या बाजूला ठेवलेला आहे. हा स्ट्रक्चर पूर्ण दगडी दगडामध्ये कोरलेला आहे. तसं दगडाच्या पासूनच सर्व काही उभा केलेला आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे आज देखील कुठलाही विशेष दगड हललेला नाही, चुकून गवत वगैरे वाढून नादुरुस्त झालेलं आहे. फक्त हे हजारो वर्षापर्यंत चालत आलं असल्यामुळे की नाही ते सगळ्या गोष्टी अशा घडत गेलेल्या आहेत.
हां,
आणि आता हा स्ट्रक्चर इतका सुंदर आहे, या भागामध्ये अतिशय सुंदर असं समजलं जाणारी ही सुबक कलाकृती आहे या दगडामध्ये मारलेली.
या मंदिराचा अजून एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येक mahashivratri ला इथं पूजा
इथं मोठा पूजा अभिषेक केला जातो आणि त्या ठिकाणी महाप्रसाद वाटला जातो. तसेच श्रावण महिन्यामध्ये सुद्धा जी पाच सोमवार हे पूर्ण मोठ्या प्रमाणात अभिषेक केला जातो, वर्षभर इथं अभिषेक केलं जातं. तसंच श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा एक नियोजन केलं जातं आम्ही दरवर्षी.
हे आता आपण पाहिले मंदिराचा आतला भाग, मंदिरामध्ये जाऊन आपण गाभाऱ्यामध्ये जाऊन ते दर्शन घेतलेलं आहे. आता आपल्याला पाहायचं आहे ते मंदिराच्या बाहेरचा भाग. त्या मंदिराच्या बाहेरच्या भागामध्ये कसं स्ट्रक्चर आहे ते आपल्याला पुढे सांगतील. या मंदिराला हे सुबक असं नक्षीकाम केलेलं आहे. मंदिर खूप पुरातन असल्यामुळे थोडीफार इथे झीज झालेली आहे, काही डागडुजी इथे केलेली आहे.
या मंदिराच्या कळसाच्या भागाकडे जिथे कळस असतो तिथे एक पुरातन स्ट्रक्चर आहे. त्या स्ट्रक्चर बद्दल आपल्याला आता हे माहिती सांगणार आहे. ती माहिती आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊया.
हा स्ट्रक्चरचं म्हटलं तर हा कीर्तिमुख कळसाचा भाग आहे, ज्या ठिकाणी
बोला.
कळसावर कीर्तिमुख कोरलेला आहे, म्हणून ह्या कीर्तिमुखाच्या आधारेच आम्ही अकराव्या बाराव्या शतकातलं हे मंदिर आहे हे समजू.
मंदिर आहे असं समजू शकतो. आता आपण जर या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघितला, बाजूलाच नदी आहे, नदी काठावर किंवा इथे आजूबाजूला शेती आहे. या प्रत्येक शेताच्या बांधावरती किंवा नदीच्या काठावरती अशी विविध दगडे आहेत जे आपल्याला समजून येतात की या मंदिरासाठी वापरण्यात येणार होती किंवा ती वापरली होती. ती दगडे तिथे का आहेत किंवा तिथे का ठेवलेली आहेत किंवा ती तिथे का राहिलेली आहेत याच्याबद्दल काही माहिती आहे का?
हे मंदिराचे काही दगड आज देखील ह्या बांधावर दिसतात. याचं कारण म्हणजे ज्यावेळी सोळा सतराव्या शतकामध्ये मुघलांनी ह्या भारतावर राज्य केलं त्यावेळी काही मंदिरं नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण काही मंदिरांच्या बाजूचा भाग हा नष्ट केला आहे त्यांनी, पण ती दगडं आज देखील इथं प्रत्येक बांधावर तुम्हाला दिसतील.
हां, प्रयत्न केला.
तसंच नदीच्या काठी सुद्धा ती दगडं जाऊन पडलेली आहेत काय बरोबर. तसेच ह्या पाच एकरमध्ये हा मंदिर असावा असा अंदाज आहे,
म्हणजे या मंदिराचा जे सर्व विभाग आहे, जो भाग आहे तो पाच एकरचा असू शकतो.
असू शकतो. त्याचे कारण याची बांधावर प्रत्येक दगड जर बघितली तर अनेक ठिकाणी ते दिसतात.
ती जे आता आपण या दगडांबद्दल बोललो तीच दगडे ज्या बांधावरती किंवा नदीच्या काठावरती पडलेले ते आपण पाहून घेऊया. पुढे जाऊन आपल्याला ती दगडे पाहायची आहेत. ही आपली या मंदिराच्या बाजूला असणारी घटप्रभा नदी आहे. या नदीच्या काठावरतीच इथे सगळे दगड पडलेले आहेत, ते आपण पाहून घेऊया. या बाजूला मंदिराचे खूप सारे स्ट्रक्चरचे दगड इथे दिसत आहेत, तिथे पण आपण जाऊन पाहायचे आहे. इथे पण एक दगड आहे जिथे एक प्रकारच्या मंदिराचा खांब असल्यासारखा हा दगड आहे. या दगडावरचं हे कोरीव काम आपल्याला दिसतंय इथे. त्याच पद्धतीने तिथे पुढच्या बाजूला एक झाडाच्या बुंद्यामध्ये एक दगड आहे. अशी खूप सारे अवशेष, अशी खूप सारे दगडे या मंदिराचे भाग हे आजूबाजूला पसरलेले आहे. इथे आजूबाजूला सगळीकडे शेती असल्यामुळे, गवत असल्यामुळे काही दगडे आपल्याला दिसणार नाही तिथे, पण जे आपल्या नजरेस पडतील, जे दृष्टीस पडतील ती सर्व ही दगडे इथे आपल्याला दिसत आहेत.
पण ज्यावेळा आम्ही दोन हजार एकोणीस साली इतिहासकार कुंभोजकर यांना आणलं त्यावेळेला ह्या मंदिराची पूर्ण माहिती त्यांनी आम्हाला सांगितली.
अशा प्रकारे यांनी ही या मंदिराची अशी छान अशी माहिती दिलेली आहे, इतिहास सांगितलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तर मंडळी, आपण या मंदिराबद्दल सर्व माहिती जाणून घेतलेली आहे. अ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.